नमस्कार, मी Tumchi Maitrin तुमचं स्वागत करते आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे आई तुळजाभवानीच्या दर्शनाला. सर्वप्रथम आपल्याला ठाण्याहून सोलापूरला जावं लागेल, तर त्यासाठी आपल्याकडे ट्रेनचे बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत. उदाहरणार्थ वंदे भारत आहे, सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे. पण आम्हाला कसं होतं ना की अशी ट्रेन बुक करायची होती ज्याने आम्हाला फक्त एक दिवसाचंच हॉटेल बुक करावं लागेल. सिद्धेश्वर एक्सप्रेस जी आहे ती रात्री 11:30 वाजता ठाण्याहून सुटते आणि 6:45 वाजता सकाळी पोचते. तर त्याच दिवशी रात्री रिटर्न येणं शक्य नसतं, त्याच्यामुळे 2 दिवसाचं बुकिंग करावं लागतं. म्हणून आम्ही ही ट्रेन निवडली. ही ट्रेन आहे CSMT Chennai express 22159, जी ठाण्याला दुपारी 1:15ला येते आणि सोलापूरला रात्री 8 वाजेपर्यंत पोचते. आता रात्रीचे 7:50 झालेत आणि आपण सोलापूर स्टेशनला पोचलेलो आहोत. हॉटेल बुकिंग आपण पहिलंच केलं आहे, सो आता आपण बाहेर पडून डायरेक्ट हॉटेलला जाणार आहोत. आपलं हॉटेल जे आहे ते बसस्टँडच्या एरियामध्ये आहे. रिक्षाचे त्याचे 50 ते 60 रुपये घेतात रेल्वे स्टेशनपासून ते हॉटेलपर्यंत. सो आता आपण पोचलेलो आहे. आपण बुक केलं आहे हॉटेल नक्षत्र. या हॉटेलचा डिटेल्ड रिव्ह्यूचा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तर तुम्ही तिथेही बघू शकता. आता मी तुम्हाला पटकन या व्हिडिओमध्ये देखील या हॉटेलची रूम दाखवते. बजेट हॉटेल आहे, सर्व्हिस चांगली आहे, सगळं चांगलं आहे. ही रूम आम्हाला एक्स्ट्रा बेड सकट 900 रुपयाला पडली आहे. सो तुम्ही या हॉटेलची डिटेल रिव्ह्यू व्हिडिओ जरूर बघा. आता रात्रीचे वाजले आहेत 9 आणि आता आपण जाणार आहोत पेटपूजा करायला. तर आम्ही विचारलं इथे कोणतं चांगलं हॉटेल आहे, तर त्यांनीच सजेस्ट केलं की अजिंक्य हॉटेल जे आहे ते खूप चांगलं आहे सोलापूरमध्ये जेवायला. सो बघूया कसं आहे. आम्ही आत गेलो अजिंक्य हॉटेलमध्ये आणि आम्हाला तेव्हा नंतर जाणवलं की अरे हे तेच हॉटेल आहे जिथे आम्ही खूप वर्षांपूर्वी जेवायला आलेलो. तेव्हा आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये राहिलेलो. आणि ना इकडच्या जेवणाची चव खरंच खूप छान आहे. आज आपण जाणार आहोत आई तुळजाभवानीच्या दर्शनाला. सोलापूर ते तुळजापूर खूप बसेस चालतात, पण माझ्या आईबाबांना बसचा प्रवास नाही झेपणार त्यांच्या नी प्रॉब्लेममुळे. सो आम्ही कार बुक केली आहे. ही कार आम्हाला पडली 2000ला सोलापूर ते तुळजापूर जाऊन रिटर्न यायला. समोर जो दिसतोय तुम्हाला गेट, तिथून आपण आत जाणार आहोत. ती आहे मंदिराकडे जायची वाट. पण त्या अगोदर आधी आपण थोडंसं काहीतरी खाणार आहोत कामत हॉटेलमध्ये आणि त्यानंतर आपण जाणार आहोत दर्शनासाठी. तर आता आपण त्या गेटच्या आत आलो आहोत आणि चाललो आहोत मंदिराकडे. जाता जाता तुम्ही बघू शकतात अत्यंत सुंदर वातावरण आहे. सगळीकडे रांगोळ्या काढल्या जात आहेत आणि हे बघून खूपच प्रसन्न वाटत होतं.
आजूबाजूला खूप सारे दुकानं आहेत, तुम्ही ओटी, नारळ, गजरे सगळं घेऊ शकतात. ओटी तर आम्ही घरूनच आणलेली म्हणून फक्त गजरे घेतले. या ताईंनी आम्हाला गजरे 10ला एक दिला. आणि इथे प्रसादाची पण धाग्यांची दुकान आहेत. हा आहे त्या मंदिराचा प्रवेशद्वार. असं बघूनच इतकं सुंदर वाटतं ना, असं वाटतं आत्ताच आत जावं, पण थांबा, त्या अगोदर तुम्ही आधी ही रांगोळी बघून घ्या. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत चप्पल स्टँडकडे, चप्पल ठेवणार आहोत. प्लस 2 टाईप्स आहेत तुम्हाला दर्शन घेण्यासाठी, एक फ्री किंवा पेड. पेडमध्ये तुम्हाला या लाईनमध्ये राखून पास मिळतो. एक पास 2 टाईपचे आहेत इथे. आता एक आहे 200चा, एक आहे 500चा. 500ला ते बोलतात की कमी रांग असते, 200ला मीडियम रांग असते. तर आम्ही 200वालाच पास घेतलेला. आता आपण आलो आहे मंदिराच्या आत. आणि इथे तुम्हाला एक लक्षात ठेवावं लागेल की प्रत्येक पासची म्हणजे 200, 500 किंवा फ्री यांची वेगवेगळ्या लाईन असते. तर तुम्ही तिकडे गार्डनं विचारून घ्या. 200वाली जी लाईन होती ना ती मंदिराच्या मागच्या साईडला जे द्वार आहे तिथून सुरू होत होती. तर चला आपण जाऊया तिथे. सर्वात महत्त्वाचं, जे पहिल्यांदा दर्शनासाठी जात आहेत प्लीज समजून घ्या की गाभाऱ्यात तुम्हाला एंट्री मिळणार नाही. तुम्हाला जरी भटजी बोलले की अभिषेक करू, हे करू, ते करू, पण ते तुम्हाला गाभाऱ्यात नाही नेणार. गाभाऱ्याच्या बाहेर तुम्हाला लाईनीमधून सेपरेट करून ते सगळं करवणार. सो मग तसं तुम्ही ठरवा. आता इथे जी तुम्हाला ही लाईन दिसते ना, बहुतेक ही 500वाली लाईन असावी, ज्यांना कमी चालावं लागते. मी याबद्दल शुअर नाही आहे, कारण आमचा पास 200चा होता. आता आपण लाईनमध्ये आलेलो आहे. इथे असे खूप सारे बसायला बाक आहेत जिथे तुम्ही बसू शकतात. आता हा पास घेऊनसुद्धा पूर्ण दर्शन कंप्लीट करायला आम्हाला 2 तास लागले. फ्रीला कदाचित अजून गर्दी होती असेल. सो तसं तुम्ही ठरवा तुम्हाला कोणतं दर्शन घ्यायचं आहे. आता आपण मंदिरात पोहोचलो आहे फायनली, त्यामुळे मी व्हिडिओ आता बंद करते. भेटूया दर्शनानंतर.
आता आपलं दर्शन झालंय.
आणि इथे तुम्ही कौल लावू शकतात, म्हणजे तुम्हाला जे काही प्रश्न आहे ते तुम्ही देवीला विचारा. जर ते चिंतामणी पत्थर डावीकडे वळालं तर उत्तर नाही, उजवीकडे वळालं तर उत्तर हो. आता सर्व झालेलं आहे आणि आता आपण प्रसाद घेतो आहे आपल्या मित्रमंडळींना वाटण्यासाठी. तर तुम्हीही घ्या नक्की प्रसाद. इथे खूप दुकान आहेत प्रसादाच्या ऑप्शनसाठी. आणि जाता जाता आम्हाला हे मूर्तीचं दुकान दिसलं, फोटो फ्रेम्सचं आईच्या. सो तिथून आम्ही एक छोटी फ्रेमही घेतली. खूप छान छान फ्रेम्स आहेत इथे. सो तुम्ही हे नक्की बघा, तुम्हाला जर आवडलं तर आवर्जून घ्या.
आता रिटर्न आपण सोलापूरला चाललो आहे आपल्या हॉटेलवर. रिटर्नची ट्रेन रात्रीची आहे, सो मधल्या वेळामध्ये आपण थोडं शॉपिंग करूयात. शॉपिंगसाठी आम्ही आलो आहोत पुलगम टेक्स्टाईल्स शोरूमला. इथे तुम्हाला होलसेलमध्ये खूप स्वस्त दरात चादरी, टॉवेल्स, कुशन्सचे कवर्स जे असतात, बेडशीट्स मिळणार आहेत, पर्ससुद्धा मिळतात. तर मी दाखवते तुम्हाला आता आत गेल्यावर. जे सर्वात शेवटचं शोरूम आहे ना, तिथे जास्ती करून ते लोकं चादर ठेवतात, सोलापुरी चादरी. सो आता इथे आपण बघूया, सोलापुरी चादरी आहेत, खूप व्हरायटीच्या आहेत, खूप रेंजच्या आहेत आणि बेडशीट्स आहेत. ही जी चादर आहे ना ती आम्ही बघत होतो. या दोन आम्ही फायनली घेतल्या. यातली एक आम्हाला पडली 250ला आणि एक पडली 300ला. सो ते आम्ही फायनल केले. इथे वेगवेगळे पडदेसुद्धा आहेत, तर तेही तुम्ही घेऊ शकतात. आम्हाला तशी गरज नव्हती, सो त्याच्यामुळे आम्ही ते नाही घेतले. हे गालीचे आहे जे आपण जमिनीवर पसरतो ना, सो ते गालीचे देखील तुम्हाला इथे मिळणार. बेडशीट्स आहेत. हा जो रोल आहेत ना ते सोफा कवरचे आहेत, म्हणजे ते तुम्हाला पर पीस कट करून तुम्ही त्याचं सोफा कवरसारखं वापरू शकता. आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलो आहोत, त्याच्या बाजूच्या, जिथे बॅग्स, पर्स सगळं मिळतं. सो इथे बॅग बघू शकतात तुम्ही. इथेच तुम्हाला टॉवेल मिळतील, रुमाल मिळतील. इथे खूप सारे असे पर्सेस आहेत साईडला, वेगवेगळी प्राईज असते. 50पासून सुरू होऊन 150पर्यंत, 170, 180पर्यंतच्या पर्स असतात. टॉवेल आहेत. टॉवेलची रेट तशी 100-150च आहे, पण क्वालिटी खूप छान आहे. इथे उशा आहेत, उशांची कवर्स आहेत. हे तुम्ही बघा, इथे खूप लोकं असतात, खूप गर्दी असते. पण जर तुम्ही दुपारच्या टायमिंगला गेलात ना तर तुम्हाला थोडी कमी गर्दी मिळेल. 7 नंतर तर खूप जास्त गर्दी होते इथे. आम्ही 6 वाजता गेलेलो आणि निघता निघता आम्हाला 7 वाजले, तर इतकी गर्दी झाली ना की नीट बघायलाही मिळत नव्हतं काही सामान. पण इथे अशा खूप साऱ्या बॅग्स पण आहेत. अजून थोडा वेळ होता आमच्याकडे, म्हणून आम्ही म्हटलं की सिद्धेश्वर धामचं दर्शन घेऊन जाऊ. सो त्याचसाठी आता आपण रिक्षा केली आहे पुलगम शोरूमपासून सिद्धेश्वर धामपर्यंत. आणि आता आपण पोचलेलो आहे सिद्धेश्वर धामला. सो आता तुम्ही बघू शकतात, हे असं मंदिर आहे जिथे दोन्ही साईडला तलाव आहे आणि मध्ये मंदिर आहे. वॉकिंग तुम्ही जाऊ शकतात, बोट वगैरे काही करायची गरज नाही. आणि आतमध्ये लाईटिंग इतकी सुंदर असते, इतकं शांत वातावरण असतं की खूप प्रसन्न वाटतं या मंदिरात गेल्यावर. सो ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की किती ते मस्त लाईटिंग आहे. आणि आता आपण पटकन आत चाललो आहे दर्शनासाठी. आता कसं आहे ना, जर तुम्ही रात्री आलात तर तुम्हाला लाईटिंग बघायला मिळेल, जर तुम्ही थोडं संध्याकाळी आलात तर मग तुम्हाला आजूबाजूचं तलाव बघायला मिळेल, शांत वातावरण जे असतं ते अनुभवायला मिळेल. पण तुम्ही इथे नक्की या वेळ असल्यास. आता हे सगळं करून आम्ही पटकन हॉटेलवर जाऊन बॅग्स पॅक केल्या आणि रिक्षा पकडली रिटर्न यायला. सो आता आम्ही सोलापूर स्टेशनला आलो आहे परतीचा प्रवास सुरू करण्यासाठी. रिटर्नची तिकीट आम्ही काढली सिद्धेश्वर एक्सप्रेसची, जी सकाळी पोचणार आहे 5:45 वाजता ठाण्याला. So good night. Video आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.